नमस्कार, Shegaon Live आणि आज आपण उघड करणार आहोत जळगाव जामोद एसटी आगारांचा असा काळाकुट्ट कारभार, जो ऐकल्यावर तुम्हीसुद्धा धक्क व्हाल. जळगाव जामोद एसटी आगार, प्रवाशांच्या सेवेसाठी असलेले हे ठिकाण आज अंधार आणि अस्वच्छता आणि गोंधळाचे केंद्र बनले आहे. महिन्यापासून पथदिवे बंद, बस स्थानकात अंधारांचा अंधारच, रात्री महिलांची सुरक्षा शून्य, वृद्ध नागरिक त्रस्त आणि त्या अंधाराचा फायदा घेत चोरटे आणि रोमियो मोकाट फिरतायत. तक्रारी वाढतायत, पण आगार प्रमुख पवन टाले यांचे डोळे उघडतच नाहीत. बसना लागणारे फलक उपलब्ध नाही. चालकांना दररोज खडू चुना पकडून फलक तयार करावे लागतात. काय हा विनोद? एसटी कुठे जाते हे कळतच नाही. प्रवासी पुरते हैराण. सीसीटीव्ही बंद, सुरक्षा रक्षक नाही, चौकशी कक्षात अनाउन्समेंट नाही, शौचालयात घाण आणि पाण्याचा थेंब नाही. प्रवाशांना स्वच्छ पिण्याचे पाणी नाही. ही सार्वजनिक सेवा आहे की जंगलराज? त्यात भर म्हणजे बससेवेची दुरुस्ती वेळेवर न झाल्याने गाड्या सतत बंद पडतात. लांब पल्ल्याच्या गाड्यांवर अफाट गर्दी. सुनगाव, जामोद, आसलगाव, खांडवी या मार्गावर तर बस धावतच कठीण. आणि या सगळ्याचे एकच मूळ कारण, नियोजन शून्य कारभार. प्रवाशांचा आरडाओरडा एकच, अशा निष्क्रिय आगार प्रमुखांची तात्काळ बदली करा. हा प्रश्न तुमचा असेल तर कॉमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की लिहा. असा भ्रष्टाचार आणि निष्क्रिय पर्दाफाश करण्यासाठी Shegaon Live ला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करून हा आवाज वरिष्ठांपर्यंत पोहोचवा. आता आवाज उठला पाहिजे, नाहीतर अंधार कायमचा.
या ना इकडे. अंधार. पुन्हा येऊनच.
आणि कोपरे लावून द्या फक्त.
गोल्डन.